परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तुम्हा आम्हाला तथागत भगवान गौतम बुद्धाच्या धम्माची दीक्षा दिली. त्याआधी 1935 ला येवले मुक्कामी बाबासाहेब बोलले की मी हिंदू म्हणून जरी जन्मलो रे, पण मी हिंदू म्हणून कदापि मरणार नाही. आणि ते बाबासाहेब आंबेडकरांनी सिद्ध करून दाखवलं. या भारताला बाबासाहेब आंबेडकरांनी केव्हाच प्रबुद्ध भारत बनवलं, तुमच्या आमच्यासाठी ठेवलं नाही. आणि म्हणून कधी कधी बोलावंसं वाटतं, तुम्ही जा दिल्लीच्या लाल किल्ल्यावर एखादा व्यक्ती लाल टिळा लावून उभा असेल तर त्याला लगेच लोक ओळखतील, अरे नाही, हा हिंदू धर्माचा माणूस आहे. एखाद्याच्या गाडीवर हिरव्या रंगाचा कापड जरी दिसला त्याला लोक लगेच ओळखतील की हा मुसलमान आहे. पण त्या लाल किल्ल्यावर एखाद्या व्यक्तीला निळा टिळा लावून उभा करा आणि जगातल्या कोणत्याही व्यक्तीला त्याच्या समोर पाठवा आणि त्याला ओळखायला लावा, तो ओळखेल की हा नक्कीच नक्कीच बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराचा पाईक आहे, जय भीमवाला आहे. आणि म्हणून प्याला नीती ममतेचा नित्य पिला पाहिजे, की प्याला नीती ममतेचा नित्य पिला पाहिजे आणि मेला कसा दाभोळकर दाखविला पाहिजे. प्याला नीती ममतेचा नित्य पिला पाहिजे आणि मेला कसा दाभोळकर दाखविला पाहिजे. अरे, शिक्षणाचा शिखर गाठण्यासाठी विद्यार्थ्याला रुपेशा शाळेमध्ये आंबेडकर शिकविला पाहिजे.
शाळेमध्ये आंबेडकर शिकविला पाहिजे.
आंबेडकर शिकविला पाहिजे इथपर्यंत बरोबर आहे, पण बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराचा माणूस केव्हा तयार होईल, त्याच्यासाठी आपल्याला पूर्वतयारी करणे आवश्यक आहे. जर आपण ते पूर्वतयारी जर केली नाही, तर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराचा माणूस तयार होणे कठीण आहे. आणि म्हणून या चार ओळी. झाला जो बैमान त्याला घेरावा लागेल. की झाला जो बैमान त्याला घेरावा लागेल आणि दोर समानतेचा आता धरावा लागेल. झाला जो बैमान त्याला घेरावा लागेल आणि दोर समानतेचा आता धरावा लागेल. अरे, भीमासारखा प्रज्ञा सूर्य घडविण्यासाठी रुपेशा घरोघरी रामजी बाबा तयार करावा लागेल.
घरोघरी रामजी बाबा तयार करावा लागेल.
एवढे अहोरात्र कष्ट करून, हाडाची काडी आणि रक्ताचं पाणी करून बाबासाहेब आंबेडकरांनी तुम्हा आम्हाला बुद्धाचा धम्म दिला, बुद्धाच्या ओटीमध्ये टाकलं, पण आम्ही काय केलं? त्यावेळी बाबासाहेब काय म्हणतात ते प्रस्तुत गीतामधून मांडण्याचा प्रयत्न करतो. हिंदू म्हणून जगलो जरी, हिंदू म्हणून जगलो जरी, हिंदू मरणार नाही, हिंदू मरणार नाही. हिंदू म्हणून जगलो जरी, हिंदू मरणार नाही, हिंदू मरणार नाही. पण बाबासाहेब म्हणतात, दीक्षाभूमीचा दिला सुगंध, दीक्षाभूमीचा दिला सुगंध, कधीच सरणार नाही.
दीक्षाभूमीचा दिला सुगंध, कधीच सरणार नाही. दीक्षाभूमीचा दिला सुगंध, कधीच सरणार नाही.
घडवितात दंगली त्यांची जात शोध आता. प्रखर प्रकाशाची नवी वात शोध आता. जे घडवितात दंगली त्यांची जात शोध आता. अरे बहुजनाचा भारत घडविण्यासाठी रुपेशा, देव दगडात नाही तर माणसात शोध आता.
हो, दीक्षाभूमीचा दिला सुगंध, कधीच सरणार नाही. दीक्षाभूमीचा दिला सुगंध, कधीच सरणार नाही. दीक्षाभूमीचा दिला सुगंध, कधीच सरणार नाही.
का सरणार नाही? की इतिहास भारताचा न्याहाळून पाहिला मी, इतिहास भारताचा न्याहाळून पाहिला मी आणि शांतीचा धर्मग्रंथ चाळून पाहिला मी. इतिहास भारताचा न्याहाळून पाहिला मी आणि शांतीचा धम्मग्रंथ चाळून पाहिला मी. अरे बुद्धाच्या करुणेचा दिसतोय महासागर, चेहऱ्यात बा भीमाच्या भगवंत पाहिला मी.
दीक्षाभूमीचा दिला सुगंध, कधीच सरणार नाही. दीक्षाभूमीचा दिला सुगंध, कधीच सरणार नाही. दीक्षाभूमीचा दिला सुगंध, कधीच सरणार नाही. दीक्षाभूमीचा दिला सुगंध, कधीच सरणार नाही.
हिंदू म्हणून हिंदू म्हणून जगलो जरी,
हिंदू म्हणून जगलो जरी, हिंदू म्हणून जगलो जरी,
हिंदू म्हणून जरीही हिंदू मरणार नाही, हिंदू मरणार नाही. दीक्षाभूमीचा दिला सुगंध, दीक्षाभूमीचा दिला सुगंध, कधीच सरणार नाही. दीक्षाभूमीचा दिला सुगंध, कधीच सरणार नाही. दीक्षाभूमीचा दिला सुगंध, कधीच सरणार नाही. च्या कल्याणाचा,
मानवतेच्या कल्याणाचा, मानवतेच्या कल्याणाचा,
मानवतेच्या कल्याणाचा मनुष्य केला वाद माझ्या बाबा भीमा,
मनुष्य केला वाद माझ्या बाबा भीमा, मनुष्य केला वाद माझ्या बाबा भीमा, मनुष्य केला वाद भीमा, मनुष्य केला वाद.
दाही दिशामध्ये, दाही दिशामध्ये धम्मपथाचा, दाही दिशामध्ये धम्मपथाचा दरवळतो हा निनाद माझ्या बाबा भीमा,
दरवळतो हा निनाद माझ्या बाबा भीमा, दरवळतो हा निनाद माझ्या बाबा भीमा, दरवळतो हा निनाद.
त्यावेळेला बाबासाहेब म्हणतात की हिंदू म्हणून जगलो, कधी मान ना मिळाला आणि अस्पृश्य भाऊ माझा जातीने लय जळाला. हिंदू म्हणून जगलो, कधी मान ना मिळाला, पण अस्पृश्य भाऊ माझा जातीने लय जळाला. अरे, 56च्या आधी भोगिल्या होत्या त्या नरक यातना, पण भीमा तुझ्यामुळे हा बुद्ध आम्हा कळाला.
दरवळतो हा निनाद रे माझ्या भीमा, दरवळतो हा निनाद माझ्या बाबा भीमा, दरवळतो हा निनाद.
बाबा भीमाच्या पदकमलाची,
बाबा भीमाच्या पदकमलाची, बाबा भीमाच्या पदकमलाची.
किसी का फलक है. मनोज राजा गोस्वामी यवतमाल वाले भारत के मशहूर शायर हैं, अंबेडकरी चळवळ में उनका बहुत नाम है. वो लिखते हैं, किसी का फलक है तो किसी की जमी है और जिंदगी में अब हमें कहाँ कमी है. किसी का फलक है तो किसी की जमी है और जिंदगी में अब हमें कहाँ कमी है. तुम्हारे हिस्से के चांद तारे तुझको मुबारक हो मनोज राजा, मगर हमारे हिस्से में भी दीक्षा भूमि है.
साकारलेली पंढरी दिसू दे रमाईच्या स्वप्नाची, माझ्या बाबा भीमा रमाईच्या स्वप्नाची, बाबा भीमा रमाईच्या स्वप्नाची, माझ्या बाबा भीमा रमाईच्या स्वप्नाची. रमाईचा उल्लेख झाला म्हणून रमाईच्या चार ओळी सादर करतो हिंदी मधनं की ऊंचाइयों पे जाके पहुंचा बहुत है तू, ऊंचाइयों पे जाके पहुंचा बहुत है तू, और कहती है सारी दुनिया ऊंचा बहुत है तू.
क्या बात है.
ऊंचाइयों, ललित सुनना, ऊंचाइयों पे जाके पहुंचा बहुत है तू और कहती है सारी दुनिया ऊंचा बहुत है तू, मगर कितना भी ऊंचा हो जा कश्मीर के हिमालय, लगता है रमा माँ से नीचा बहुत है तू.
रमाईच्या स्वप्नाची बाबा भीमा, रमाईच्या स्वप्नाची माझ्या बाबा भीमा, रमाईच्या स्वप्नाची.
आणि म्हणून पोथी वाचून नाचून नाचून,
पोथी वाचून नाचून नाचून, पोथी वाचून दीक्षाभूमीचा तुला सुवर्ण कधीच सरणार नाही.
गीताचं शेवटलं कडवं. हे गाणं सुद्धा मीच लिहिण्याचा प्रयत्न केला, काही चुकलं असेल तर क्षमा असावी. भीमरावाचा खरा शिपाई,
भीमरावाचा खरा शिपाई, भीमरावाचा खरा शिपाई,
अजून आहे ज्वलंत माझ्या बाबा भीमा,
अजून आहे ज्वलंत माझ्या बाबा भीमा, अजून आहे ज्वलंत.
की भीमरावाचा खरा शिपाई अजूनही आहे जिवंत.
हो हो.